लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, vidharbhaच्या दहा जागांची प्रत्येक बातमी दिवसभर ucn news वर.
शरद पवार गटाच्या वतीनं सातत्यानं अजित पवार गटावर टीका केली जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं त्यांच्या अधिकृत ट्विटवरून अजित पवार हे घटनाबाह्य राष्ट्रीय अध्यक्ष आहे अशी टीका करण्यात आली होती. तर रोहित पवार यांनी देखील Praful Patel यांच्या सीबीआय प्रकरणावरून त्यांना लक्ष्य केलं होतं. यावर Praful Patel यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. तसंच जाऊ द्या, लहान मुलं आहे, काहीतरी बोलत असतात अशी खोचक टीका रोहित पवार यांच्यावर केली.
भाजपबरोबर गेल्यानंतर थोडासा अहंकार येतो. आता काय झालंय, सी बी आयची जे साडेआठशे कोटीची केस होती ती कुठेतरी बंद झालेली आहे आणि आता त्यांना काही बोललं तरी चालतंय असं वाटतं. त्यांना मिरचीसुद्धा आज गोड लागायला लागली आहे. ठीक आहे, आनंद व्यक्त करत असतील तर करू द्या, पण लोक लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान इथं करतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
तर कोण काय बोलला त्याच्यावर मला काही खुलासा काही करायचा नाही, जाऊ द्या, लहान पोरं बोल बोलत राहतात. आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने पक्ष कोणाकडे आहे आणि पक्षाचे अध्यक्ष कोण आहे हे ठरवून दिलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाने पण न्यायप्रविष्ट असून आम्हाला घड्याळ चिन्ह वापरण्याची पण परवानगी दिलेली आहे. म्हणून काही याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका राहता कामा नये. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहे.